नमस्कार, मी सोनाली नेस्ट क्वीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आपण पाहतोय satara style chicken curry कशी करायची. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते, अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे एका पातेल्यामध्ये मी अर्धा किलो chicken घेतलेला आहे. chicken 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी 1 चमचा हळद व 1.5 चमचा मीठ वापरलेला आहे. मीठ व हळद चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मीठ व हळद आपण पातेल्यामध्येच मिक्स करून घेत आहोत, याने रस्सा चांगला दाटसर होतो. तुम्ही पाहू शकता आता मीठ व हळद चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण chicken शिजायला घालूया. मी येथे एका पातेल्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा चांगला आपल्याला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल परतून झाला की त्यामध्ये आपण chicken घालणार आहोत. chicken आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. chicken इथे मी 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यावरती आपण ताट झाकून ठेवणार आहोत व या ताटामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. चिकनला देखील चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण आता ताटातलं पाणी घालायचं आहे. ताटातलं पाणी आपल्याला असंच 2 ते 3 वेळेस घालायचं आहे. chicken शिजत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारे वाटण काढून घेऊया. इथे मी 2 कांदे उभे कापून घेतले आहे, अर्धी वाटी खोबरे व अद्रक व लसूण. मी इथे तव्यामध्ये अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल परतला की आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. आता याच तव्यामध्ये आपल्याला खोबरं चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं लाल परतलं की आपण खोबरं देखील असंच काढून घेणार आहोत. खोबरं व कांदा परतायला आपल्याला कमीत कमी 2 ते 3 मिनटं लागतात. खोबरं व कांदा परतून झाला की आता याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता आपण झाकण काढून पाहूया chicken शिजलं आहे का. पातेल्यामध्ये chicken शिजवायला मला 20 ते 25 मिनटं लागले. याऐवजी जर तुम्ही कुकरमध्ये chicken शिजवत असाल तर 3 शिट्ट्यामध्ये chicken शिजते. chicken चांगलं शिजलं आहे तर आता आपण चिकनची भाजी तयार करूया. आता इथे मी एका पातेल्यामध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 तमालपत्र घातलेले आहे. तमालपत्र चांगले परतले की यामध्ये आपण मिक्सरला बारीक वाटलेलं वाटण घालायचं आहे.
इथे
वाटण मी चांगलं तेल सुटेपर्यंत परतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता वाटण चांगलं परतलेलं आहे तर यामध्ये आपण 1.5 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे व मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. इथे मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता यामध्ये शिजवून घेतलेलं chicken घालायचं आहे. chicken चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे व चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
आता भाजी चांगली आपल्याला 5 ते 6 मिनटं उकळून द्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता भाजीला चांगली उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे व गॅस बंद करायचा आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.